आहे ते काय जागे कार्यक्रम असो म्हणून थोडं उशीर वेळ पेटे ही निश्चित या 5 मिनिटात पोहोची. आज આપણે होमजी लेवलो आहे का આપણે एकटी 35 वर्ष तारास वेलो आहे, ते काही एक दिवस तारास हुआ आहे, आपण खादा नाही तो मा तुमने विनंती आहे. ज्या 10 वर्षे खासदार ते अखेर मला विकास करायचे आहे, तिला कोणी थांबवलं नाही. तिच्या ते बाप मंत्री होता, मग ते काय झोपली होती का? विजूबा, मला माफ करा, मी काय बोलणार, तुम्ही स्टेजवर आहे, मला नाही सांगायचे का दादा नाही बोलायचे नाही, कारण आमच्या रामभाऊ बोलत होते तेव्हा तुम्ही बोलले का मी एक जबाबदारी व्यक्ती इथे पोहोचले आहे, त्या नंदुरबारच्या विषयाने करायचं, ते नंदुरबारची घाण आम्हाला साफ करायची आहे. ज्या ज्या हिना गावीसाठी मी रात्री दिवस एक केला, 3-3 वेळा राबलो, आता सुद्धा माझे सर्व शिवसैनिक इमानदारीने राबले. तुम्ही सांगता ना का रामबाबूला सांगत होते तुम्ही बोलायचे नाही. अरे तुम्ही विजय गावीच्या जे बॅनर आहे त्याच्यावर तुमच्या जिल्हा अध्यक्षाचा फोटो आहे का? तुम्ही आम्हाला सांगताना मग हा जिल्हा अध्यक्ष आहे, ते विजयकुमार गावीच्या बॅनर आहे त्याच्यावर आहे का? अरे ते कोणाचं होणार नाही. आणि ते मी तुम्हाला सांगतो, ते भारतीय जनता पार्टीचे नाही आहे. का सांगतो तुम्हाला, ज्या दिवशी मी वाढदिवसला गेलो होतो गावी साहेबांकडे, म्हणे खाली पार्टीवाले असेच आहे म्हणे, आपल्याला अपक्ष लढायचे, हे तुम्ही कसं काय तिकीट देऊन दिला, नाही ते सगळेच अपक्ष राहणार होते. आणि म्हणून तुम्ही भाजप भाजप नाही सांगायचे, मी तुम्हाला हे सांगतो आणि विनंती करतो. आणि तुम्ही सुद्धा ज्यांना असं वाटतं का सर्व जिल्हा आमचा आहे, विजूदादा सारखा एक व्यक्ती इथे बसला आहे, त्यांच्या बाप पहिलेपासून त्या राजकीय क्षेत्रात होते आणि त्यांच्या नाव होता, नाव लक्षित होता, त्यांच्या मुलगा एक विजूदादा आपला समोर आहे, तो सुद्धा त्यांच्यापेक्षा कमी नाही. माझ्यासारखा एक सामान्य व्यक्ती आज तुमच्या समोर एक विधान परिषद आमदार आहे. आम्हाला काही सगळ्यांना काय असे समजून घेतले आहे का? अख्खा महाराष्ट्रामध्ये या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बाप विधानसभा, आजोबा विधानसभा, काका विधानसभा, मुलगी बहिणी जिल्हा परिषद आणि ते माझी झाली तरी इथे आले. सर्वांपेक्षा मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, 10 वर्षात आपल्याला लुटला आहे, 10 वर्षात आपल्याला लुटला आहे. त्याच्या जे पैशांची गुरमी आहे ना, ते गुरमी सगळी आता 20 तारखेला उघडून द्यायची ती हिना गावीची.
एवढे पैसे कुठून आले? ते इथे विजूभाऊ माफ करा, ते गावी साहेबने लुटलेले पैसे इथे येऊ नये, लोकांना साडी देणार, लोकांना पैसे देणार असं मला माहिती आहे. ते एक वेळा माझ्या तालुक्यात येऊन वाटा, तुमची साडी गुंडाळून तुमच्या डोक्यात नाही बांधून दिलं तर हा आमच्या पाडवी नाही. ज्यांच्यासाठी राबतो तर त्यांच्या टेंगड्या तोडण्यासाठी मी आमच्या पाडवी सक्षम आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी जेव्हा तुमच्या मत मागण्यासाठी गेलो तेव्हा या डोक्यावर कफन बांधून फिरत होतो की माझी हिना गावित निवडून यायला पाहिजे. ते जर माझ्या विरुद्धमध्ये आले तर ते विसरून जायला पाहिजे. हा नंदुरबार नाही, हा अक्कलकुवा धडगावच्या धडगावमध्ये विजू दादा इथे आमच्या पाडवी आहे. आम्ही जेव्हा ज्याच्यासाठी काम करतो, आज या अक्कलकुवा तालुक्यामध्ये, धडगाव तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा भारतीय जनता पार्टीचे खासदार उभा राहिलं तेव्हा तेव्हा आम्ही रात्रंदिवस एक एक मत मागण्यासाठी आम्ही फिरलो. 2014 मध्ये प्रत्येक ठिकाणी विजूभाऊ मी ते 14 मध्ये मी एक नंबरच्या प्रचारक होतो. त्याच्यानंतर मी 2019 मध्ये मी मेन प्रचारक त्यांच्या होतो. आणि आता तर तुमचे भाजपवाले बी त्यांच्या पाठीशी नाही होते, पाठीशी नाही होते. येऊ द्या, येऊ द्या, त्यांच्या पाठीशी कोणी नाही भारतीय जनता पार्टीवाले होते तेव्हा मी आमच्या पार्टीच्या पाठीशी होतो, म्हणून ते मातली आहे. आज पैसे वाटून आले, ते सडलेले बोकडे, सडलेले पाडे बांधता बांधता कुठावर मरून गेले, ते पैसे लुटलेले आहे, ते त्यांच्या बापाचे नाही, आपल्या बापाचे आहे. आणि म्हणून इथे पैसे वाटण्यासाठी त्यांचे जे कार्यकर्ता येतील, मी आधी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, जे दिसले ना ते लुटून घ्या, आपले पैसे आहे. पैशाची गुर्मी आहे, दुसरा कोणी नाही. इथे सर्व आदिवासी समाज ज्यांच्यासाठी मी लढण्यासाठी मरण्यासाठी उभा राहतो तो समाज माझ्या पाठीशी आहे. हिना गावित आले, विजय गावित आले, कोणाला घाबरायची गरज नाही. जेव्हा समाजाचा विषय असतो तेव्हा या समाजासाठी मी विधान परिषद असेल का रोडवर असेल, माझ्या या महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये पेसा भरती होती आणि 13 जिल्ह्यामध्ये पेसा भरती असताना लोकांचा प्रश्न पडला का आमची नोकरीचे काय.
ते आम्ही जिरवड साहेब असेल, आम्ही सर्व आदिवासी आमदार मधून आम्ही 17 आमदार होते, ते तिथे तुम्ही संविधानवर आता ते गोवाला निवडून दिलं. दुसरा जो केसी पाडवी आहे त्या 17 आमदार मध्ये तो सुद्धा तिथे होता, कारण याला आहे आपल्या या समाजाची काय पडली नाही. जेवढी हिना गावित खाऊन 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 पोट फुगला आहे, आता सर्व पोट फाडायचं आहे आपल्याला, खाल्लेलं पोटला पोट. ते सांगते आजची स्टेटमेंट आहे. कधी भाग नंदुरबार जिल्ह्यामध्ये अक्कलकुवा धडगाव अतिदुर्गम भागामध्ये मला विकास करायचे आहे. मग 10 लाखाचे काम एका खासदार निधीमध्ये अक्कलकुवा तालुक्यामध्ये दिला किंवा धडगाव तालुक्यामध्ये दिला ते पहिले सांग. अरे तुम्हाला तर जेव्हा टक्केवारी देता, टक्केवारी, ते टक्केवारी घेतल्याशिवाय कोणता कार्यकर्त्याला सोडत नाही. तुमचा पाठीशी राबलेला असेल तो सरपंच असेल तरी त्याच्याकडे तुमचे 10% पाहिजे. 10% दिले ते 10% खाल्लेले वरून पोट फुगला आहे. आता तुम्हाला 20 तारखेच्या तुमचं सगळं पोट साफ करून देऊ. आणि त्याच्यासाठी माझ्या सर्व आदिवासी समाज इथे गोळा झाला. किती लुटायचे आता विजूभाऊ या मैदानामध्ये गावी साहेबने हिना गावीने एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये मी सुद्धा होतो आणि त्या कार्यक्रमा ठेवण्याच्या अगोदर आमच्या गुरु महाराज आहे, त्या गुरु महाराजला माझ्या सुद्धा गुरु आहे, आम्ही मानतो आहे. त्याने बामणगावी इथे आमचा दुसरा गुरु महाराज आहे अशोक सिंग महाराज. आणि त्यांच्या तो एक मेन पात्र काय पाता वसावे, तो स्वतःला महाराज सांगतो आणि घरी बोकडे कापून खातो आणि सत्संग करतो अफिरात. तर त्याने मीटिंग घेतली, आम्हाला तर ठोकलं, भोला समाजला ठोकलं, त्याच्याबरोबर त्याने जेवढे या नंदुरबार जिल्ह्यामधले महाराज असेल त्यांच्याबरोबर सुद्धा खोटं केलं आहे. ते थोडं तुम्ही ऐकून घ्या, कारण त्या महाराज आहे, महाराज एक महाराज 200-500 लोकांना चांगली दिशा देतो, चांगले विचार देतो. आणि त्या सगळे महाराजांना बामणगाव इथे बोलवलं आणि बोलवल्यानंतर गावी साहेब आणि हिना गावी आणि प्रताप वसावे यांनी सांगितलं का तुमच्यासाठी एक चांगली योजना आणतो, चांगली काय तर तुम्ही भजन सांगणार तर भजन एकदम मस्त पाहिजे ऐकून घे. त्यांनी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, 1,20,000चा तुम्हाला सामान देऊ. याच्यामध्ये विजयकुमार गावित आणि हिना गावित एवढे हुशार आहे, त्या भजन पार्टीवाल्यांकडून साहेब, तुमचे जो मंत्री आहे त्याने सगळे लोकांकडून ते भजन पार्टीवाल्यांकडून पत्र गोळा करून घेतले. ते डीबीटी आहे, व्यक्तिगत योजना आहे, डीबीटी आहे, ते देता येत नाही, देता येत नाही. बेटा भोले महाराज त्या महाराजांचा पत्र घेऊन टाकलं आणि पत्र घेतल्यानंतर त्याने एक ठेकेदारला देऊन टाकलं आणि ठेकेदारला दिल्यानंतर इथे कार्यक्रम ठेवला, या यात्रेच्या या चौकामध्ये कार्यक्रम ठेवला आणि भजन साहित्य वाटायचे आहे आणि भजन साहित्य वाटायचे आहे म्हणून सगळे लोकांना गोळा केलं. आणि जेव्हा साहित्य दिला, दोन तापले दिले, दोन ढोलक्या दिल्या आणि पेटी दिली आणि त्याच्यामध्ये मुख्य वस्तू काय दिला भाऊ, एक तंबुरा देऊन दिला महाराजांना. काही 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 जे वस्तू मागितली गुरु महाराजने त्याने बेंजो मागितलं होतं, एम्प्लिफायर मागितलं होतं, तर जेणेकरून भजन सांगताना बेंजाने आवाज येते शांत. तर ते 1,20,000ची योजना गावी साहेब हिना गावीतने फक्त 25,000 रुपयामध्ये या सगळे भगतांना जे महाराज आहे आणि त्या महाराज योजना सुद्धा खाई दियो. आणि म्हणून हिना गावी तुले आखा महाराज माफी देखा करना ते छोकरो साफ की देतो. आणि आधी ते पैसा ते घेतला ते 70-70 हजार 80-80 हजार कमावला आहे, ते बाटा आणणार आहे. आणि म्हणून ही तमाम आहे जे शिवसेना आली किंवा शिवसेना प्लॅन करणारा पठा आदिवासी हात जोडून विनंती आहे. आज लोक केसी पाडवी आपने नुक्या हिना तुम्ही नुक्या या आला ते पैसा आमू मोजरी करणारे माय आज भी मोजरी करता हाका में मोजरी करता है हमारी की नहीं लोग आंदो है या बाका केला टीका में टाकी आमचे पार्टी आज भी साहेब के ठिकाण टाके. आणि म्हणून आमो केला लुटीना आज जाय सभा मागी देऊ एक आदिवासी आम्ही नाकी जाय तो आमच्या पार्टी 2 रुपया लेता तर राजकारण खोली है. बेटा हिना गावी तू बारा गावी साहेब बारा गोष्टी तर टक्केवारी सवाय तुमने 5 लाखों भी काम ना मिल सकतो. आणि म्हणून आमदार इथे 20 तारीख दिले एक नंबर कोणता आहे धनुष्यबाण आणि धनुष्यबाण में मतदान क्या है विनंती केला कहता नहीं ज्या 35 वर्ष.
केसी पाडवीले आमदार गयो आणि त्या 35 वर्षाने आपण 15 वर्ष में ये पावन होई. आज धडगाव अक्कलकुवा जर विचार केला तर अजून बी 50% तिही रस्ता ना, 50% रस्ता ना, त्यामे ईद ना पाणी ना आणि आज भी त्या भागू माहे पाय पाय आवते हैं. आणि जहाँ गरोदर माता जहाँ डिलीवरी केता ती आवते हैं. आणि जहाँ वीडियो हवे धडगाव अक्कलकुवा तालुका अजून भी रस्ते नाही आणि म्हणून ॲम्ब्युलन्सने गरोदर माता घेऊन येत होते आणि रस्त्यावर डिलिव्हरी झाली का आमने पाठाने या विषयी आमने स्वतः लाज आवे का जर आपण हे 35-35 वर्षे आमदार ने ओडी वर्षे तो सुद्धा पालकमंत्री असो आणि ओडी वर्षे पालकमंत्री असताना तो इथे आहे का माझ्याकडे खाता जो होता तो टपाल खाता होता म्हणे, म्हणून मी काय करू शकलो ना. अरे 16,000 करोड रुपया एक वर्षा होता आणि ते 16,000 करोड रुपया या तमाम आदिवासी समाज रुपये खर्च केलो होतो. त्याने हे खूप मोठी संख्या की बाठो समाज आलो आहे. आम्ही जे आस्थामा रूपी यात्रा असो आणि तुम्ही बाठा ती गियावी त्या असली गाव नोकरी आमदार होई जरा के हे जो ये त्या गावों गाव लोकेचा रस्तो ना माहे तुलो उठे पाठो बांधी गेले हे व्यवस्था त्या केसी पाडवीची होगी. म्हणून हे काँग्रेस देवी यांनी मला विनंती आहे का भाई जे तुम्हाला जो मोसमा मतदान आहे तो एका महान ज्या पवित्र मतदान आहे तो तुम्हा केता सुख में दुख में रात्री बेरात्री तुम्हा केता कामू मागे या महान मतदान देजा जो केसी पाडवी आहे या मतदान दिल्यानंतर आहे बाग जागे आम्ही एकी टाकू का भाई तुमने अगर केसी पाडवी मतदान देतो तर माझ्या बाप पुढे सवारी नाही का का कुठं बाप पुढे सवारी नाही का बियान जो मतदान देतो तो निवडा आले है, निवडा आले ने मुंबई जाए हुई है आणि ही जो मोखो के है तो वहाँ प्रत्येक वहाँ दुख में सुख में रहे त्या त्या व्यवस्था लागेली माय बेटा तेरी जिंदा है. आणि त्या कहता है आपको का भाई त्या मतदान काँग्रेस देतो तर त्या पाप का.